नर्मदे हर. सकाळचे 6 वाजता प्रस्थान केलेले आपण. बालभोग पण भेटलाय. बकावा गावातनं निघालोय. सकाळचं टेम्परेचर 8 डिग्री. सकाळी 4 वाजता उठून आंघोळ करून पूजा अर्चा करून आरती करून मैयाची सगळे निघालेले आहेत. पुढचा पडाव माहीत नाही कोणता येतो. नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. शेती मस्त, केळीची बाग. सूर्यदेवता अजून म्हणजे प्रगट नाही झालेली, माझ्या मागे दिसतात ते थोडेफार. महाराज हे आज मौनव्रतवर आहेत. महाराज हे छत्रपती संभाजीनगरचे आहेत. नर्मदे हर. महाराजांनी आज मौनव्रत धरलेलं आहे. महाराज उत्तम पेटीवादक व पंडितजी आहेत. छान पूजा अर्चा शांती वास्तू शांती सगळं घालतात महाराज. यांचा नंबर मी स्क्रीनवर टाकेल नंतर. आपल्या पुढं गुरुजी चाललेली आहेत, छत्रपती संभाजी महाराजनगरचे दीपक बिडोई त्यांचं नाव आहे. त्यांनी आज मौन व्रत धारण केले. ते आपले पुढं चाललेत. दत्ता उजरकर काका मागं राहिलेले आहेत. दत्ता काका हे बोपोडीचे आहेत, पुन्हा बोपोडीमध्ये राहतात. हे माझ्या पप्पांचे मित्र आहेत. त्यांची ही तिसरी परिक्रमा आहे. हा रस्ता आहे पगदंडी शेताशेतातनं मार्ग काढत चाललो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. मैया इकडं खाली, मैयाच्या बाजूबाजूने चाललंय. कापसाची शेती. नर्मदे हर, नर्मदे हर. हा असं रस्त्याच्या बाजूला सगळेजण अशी विश्रांती घेते.
मेरी बस एक ही चीज, वो जो पैर
4.5, 5, 5.5, 6 किलोमीटर चालून आलेत सगळे.
और उसमें खूनों का दौरान जो है बताया नहीं किसी ने
नर्मदे हर.
और बाकी
काका मागं राहिले होते, काका चालत आलेत. काका दमलेले आहेत. काका हापसा इथं हापसा पाहिजे होता ना?
असं नाही, पुढं नागावे जाऊ ना, डायरेक्ट गायब आश्रम आहे ना नागाव.
हां,
आंघोळ करायची ना आपल्याला, आरामशीर करू ना, काय घाई आहे
अहो तिथं गरम पाणी होतं, तुम्ही ऐकलं नाही.
कुठं? तुमच्या कुठं नादी लागायचं बाबा, तुमच्या गरम पाण्याने आमचं वाट लागायची फार. हो हा,
तुमची वाट लागले म्हणून तुम्ही म्हणत केलंय.
हे नामदेवताचं मंदिर तुम्हाला मागं म्हणलं होतं ना, हे इथं येते लय पुढे येते. नाही हो, आजारी पडू आम्ही दुसरं काय ते ठीक आहे ना, आजारी पडू.
हा का?
आता सर्दी कशी झाली बघितली ना, परिक्रमा नाही पूर्ण व्हायची, मग तुम्हाला सोडून जायला लागेल, मग चालेल का?
सर्दी आली. बरं आहे. नाही नाही, तुमचं बरोबर आहे. नाही नाही, आम्ही सोडणार नाही ना, घेऊन जाऊ.
अहो तुम्ही नाही सोडणार म्हणजे मग आम्ही आजारी पडल्यावर काय करणार?
हे महाराजांचं काय करायचं? यांनी मौन व्रत धरले. तुमचं काय म्हणणं आहे या बाबतीत? महाराजांच्या मौन व्रताच्या बाबतीत काय म्हणणं आहे?
बरोबर, चहा पिले का ते?
पिले ना, चहा पिले, बिस्किट घेतलं ना महाराजांनी, बस.
बिस्किट बिस्किट बस पार्लेजी पहिले मिळालं आपल्याला.
काका नर्मदे हर. महाराजांनी आज मौनव्रत घेतलेलं आहे. महाराज ह्याच्याविषयी काय माहिती देता का?
दुकान नहीं है कहीं?
मौन व्रतावर्षी कसं वाटतं तुम्हाला मनातनं? उद्या मला मारताल तुम्ही मौनव्रत वाटल्यावर. महाराज म्हणजे लय त्रास द्यायला लागले, हे उगाच त्रास देते उठल्यापासून. आमचे चांगल्या कथा चांगल्या गोष्टी सांगणारा माणूस असं मौन व्रतावर गेलाय. गुरुजी आज मौन व्रतावर आहेत. गुरुजी याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
बहुत मीठा, हमसे भी पिया नहीं जाता.
काहीच नाही. अहो इशाऱ्याने तरी सांगा. नर्मदे हर. हे बघा, हा मर्दानावरून आलेला रस्ता आहे. हा पुढं कुठं चाललाय आपल्याला माहीत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. भिलट देव. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे।
महाराज जी, आप सेवा कितने दिन से करते हो यहाँ पे?
हाँ,
कब से करते हो सेवा?
बस अभी कल से 2 रोज हुए हैं।
2 रोज हुए. अच्छा. नर्मदे हर.
नर्मदे। हाँ,
बढ़िया सेवा है.
एक कमाल में पर यहाँ सेवा में लग गए अभी.
महाराज, तब्येत कशी आहे? कुठं होते तुम्ही? तिथं भेटले होते गजानन महाराज मठामध्ये, त्यानंतर आज भेटले. कुठं हे दिसलेच नाही.
हा, तिथं भेटले.
तिथं आम्ही लाईनीत, तुम्ही नम्रात. तुमची तब्येत कशी बाबा?
व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे ना? आम्ही तुम्हाला लई शोधलं.
असं ना?
हा, तुम्ही त्या दिवशी परत दवाखान्यात गेले का सकाळी?
दवाखान्यात मी राहिलो मुक्कामाला.
हा.
तब्येत बरोबर आता व्यवस्थित.
नाही, आम्ही आपला हळूहळू चालू आहे.
हा, नाही नाही
रोज रोज 10 किलोमीटर चालतो.
हा.
10, 12, 15, 15च्या वर नाही.
किती बरोबर चाललं तरी बरोबर सापडतं.
आता ते काकांनी काय सांगितलं, त्यांची तिसरी परिक्रमा आहे. स्टार्टिंगला जास्त चालायचं नाही, शूलपाणी परत हळूच चालायचं.
हा हा हा, ते आम्ही दोघं बरोबर आहे, चौघ बरोबरच आहे. ठीक आहे, हे महाराज.
अरे महाराज डेंजर आहेत. नर्मदे हर. बाबाजी, आपका नाम?
बदाम सिंह सोलंकी.
कहाँ से बाबाजी?
ये मर्दाना है श्रमी.
ये मर्दाना से ही आप?
अन्न क्षेत्र थे ना?
हाँ, नहीं नहीं, मैं पीछे था, बकावा में तो रुक गया था, वो छोड़े ही नहीं.
अन्न क्षेत्र चलता है गांव में.
हाँ, गांव में देखा मैं, बोर्ड था वहाँ पे. हाँ हाँ हाँ.
अन्न क्षेत्र चलता है.
हाँ.
और वहाँ गांव में कम परिक्रमावासी जाते हैं. दोपहर को भोजन करने और शाम को भोजन करने, पर यहाँ से 300-400 डेली निकलते हैं.
डेली निकल जाते हैं. ऐसे बहुत बढ़िया व्यवस्था है बाबा जी, बहुत बढ़िया.
यहाँ चाय बिस्किट की व्यवस्था दी.
बैठने का आसन बिसन सबसे बढ़िया है.
उनको यहाँ रुकने का भी मन करता है.
पानी की व्यवस्था मन करता है. मंदिर है, इतना अच्छा झाड़ी पेड़ है, छाया है और इधर थोड़ा अच्छा प्रसन्न लगता है.
बहुत अच्छा.
धन्यवाद बाबा जी.